माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर भीमपण.
Fly so high, I'm hypnotized.
चा धागा गुंफून आपण सुद्धा या मंचकावरती हा एक महान संदेश देण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी व्यक्त होत आहे. आणि खरोखरच या ठिकाणी आयोजक शिवनेरी नगर गोल्डन सिटी किंवा तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या, डॉक्टर आंबेडकरांच्या विचाराला मानणारा प्रत्येक विचार या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करावंसं वाटते की दरवर्षी अखंडित आपण या ठिकाणी.
याचं एक उत्तर सांगते. कारण ज्याची आपण इथे बुद्ध पौर्णिमा साजरी करत आहोत तो माणूस तेवीसव्या वर्षी त्याला ज्ञानप्राप्ती झाली आणि अख्खं आयुष्य विदाऊट आपल्या कुटुंबाचा विचार न करता आज आम्हाला कुठेतरी समानतेचा, जगाला शांतीचा मार्ग दाखवणारे असे आमचे विश्वाला शांतीचा संदेश देणारे निवड म्हणजे असं भारतातच नाही तर अख्ख्या जगात त्यांची ही बुद्ध पौर्णिमा साजरी होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथं बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करत आहोत.
महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, सत्य, नैतिकता, अहिंसा आणि शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, रयतेचे राज्य स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, स्त्री मुक्ती आंदोलनाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, स्त्रीसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करणारे आणि माता रमाई, माता रमाईने माता सावित्री माता, त्यागमूर्ती माता रमाई, आभापुत्र बिरसा मुंडा आणि या सर्व महामानवाला विचारात घेणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आणि यांच्या कार्यालय आणि त्यांच्या नेतृत्वाला त्रिवार अभिवादन करते. उपस्थित आदरणीय विचारमंच आणि उपस्थित असणारे आमचे चिनोरा रहिवासी यांना क्रांतिकारी जय भीम करते, स्वागत करते आणि सर्वांना बुद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज बौद्ध पौर्णिमा, बौद्ध पौर्णिमा सर्वांनी मोठ्या अभिमानाने आणि ज्यांना बौद्धाचं बुद्धाचं महत्त्व कळते आणि मला वाटतं दरवर्षी आम्ही इथं हा कार्यक्रम हाच नाही तर सर्वच महापुरुषांचा आम्ही कार्यक्रम आयोजित करतो आणि हा आयोजित करण्याचा ह्या का म्हणते फोटो लावण्याचा उद्देश की म्हणजे सर्वांना या मानवाचं म्हणजे महत्त्व आणि कर्तव्य कार्य माहीत आहे आणि त्यांनी म्हणजे.
जगाच्या पटलावर जुई लोकांना दास्यमुक्त करणाऱ्या मोजेसची, अमेरिकेतील निग्रो लोकांना गुलामगिरीतून मुक्त करणाऱ्या अब्राहम लिंकनची, जर्मनीचा हुकुमशाह ॲडल्फ हिटलर यांचा निस्पात करणाऱ्या विन्स्टन चर्चिलची, साम्यवादी कार्ल मार्क्स व लेनिनची, लाल क्रांतिकारी लाँग मार्च प्रणेता माओ संग फिडेल कॅस्ट्रोची आणि भारताला ट्रान्सफर ऑफ पॉवर मिळवून देणाऱ्या गांधी, नेताजी, नेहरू, पटेल, बा लाल बाल पाल विदा सावरकरची. जेवढी जयंती धुमधडाक्यात साजरी होत नाही त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंस्फूर्तीनं भारतातच नव्हे तर जगाच्या पातळीवर ज्यांची जयंती साजरी केली जाते, ज्यांना नॉलेज ऑफ सिम्बॉल म्हणून ओळखल्या जाते, ज्यांचे विचार आजही क्रांतिकारी, कल्याणकारी आणि प्रासंगिक आहेत, अशा मानवमुक्तीचे प्रणेते, मुक्यांना वाचा देणारे मूकनायक, महामानव, युगंधर, युगपुरुष, कल्पप्रवर्तक, युगप्रवर्तक, कोटी कोटी जनतेचे भाग्यविधाते, ज्ञानाचा धगधगता धोधोवाणारा प्रचंड ज्वालामुखी, अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा महामेरू, जागतिक विद्वानाचा शिरोमणी, founding father of modern India, आधुनिक भारताचा निर्माता, जगविख्यात constitutional expert, thinker, scholars, philosopher, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शूद्रांच्या शिक्षणासाठी टाहो फोडणारे, शिक्षण हे वरिष्ठ वर्गापासून झिरपत जाऊन ते कनिष्ठ वर्गापर्यंत पोहोचेल या थेरी ऑफ फिल्ट्रेशन मतलबी शैक्षणिक सिद्धांताला आव्हान देणारे, महाराष्ट्रातच नव्हे तर सबंध भारतात नवीन मूलोगामी शैक्षणिक विचार देणारे, प्रस्थापिताविरुद्ध संघर्ष करणारे सामाजिक क्रांतीचे प्रणेते क्रांतीवीर महात्मा ज्योतिरावजी फुले. वीस लक्ष, एक दोन लोक नाही, वीस लक्ष म्हणजे पहिलं महायुद्ध. दुसरा महायुद्धाचं आपण जर पाहिलं, हिरोशिमा आणि नागासाकीचं जे उदाहरण घेतलं, हजारो लोक हे मेले, हजारो लोक, हजारो लोकांची मानहानी झाली. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य या जगाला युद्धाची गरज नाही, युद्धाची गरज नसून ते बुद्धाची गरज आहे. म्हणून बुद्ध हा महत्वाचा आहे, म्हणून बुद्धाला समजून घेण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. म्हणून बुद्धाचा जर समजावायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण एक उदाहरण, बाबा बुद्धाचं एक उदाहरण आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की बुद्धाचं जे काही जे आहे, बुद्ध हा जगाला मानतो, बुद्ध हा जग, बुद्ध हा जग मानतो. बुद्धाला मी जे स्वीकारलं, का स्वीकारलं? बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हा स्वीकारलं? पहिल्यांदा ते धम्म धम्माची जे क्रांती झाली तर ते कुठे झाली?
ते बुद्धाने केली त्यावेळेस पाच लोकांच्या. बुद्धाला जे बुद्धाचं जे काही मी त्याला ज्ञान प्राप्त झालं ते कसं झालं काय झालं मी याच्या खोलवर जाणार नाही. वर्तमानामध्ये आम्ही बुद्धाचा संबंध जोडून, बाबासाहेब आंबेडकरांचा संबंध जोडून आपल्याला पुढचं जे काही बुद्धगयाचं जे काय आंदोलन आहे ते आम्हाला स्पष्ट करायचं आहे. आणि त्याच्यासाठी आमचं काय योगदान पाहिजे, त्या त्याच्यासाठी आम्हाला काय योगदान द्यायचे आहे हे सुद्धा विशद होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जागृती, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले जागृतीचा अग्नी हा सतत ठेवत ठेवा. कारण जागृती एका दिवसाची नाही, दररोज जागृती करणं गरजेचं आहे. माणसाचं जे काही मत परिवर्तन आहे, बुद्ध बुद्धाचा एक सिद्धांत आहे, विचारात परिवर्तन झाल्याशिवाय आचारात परिवर्तन होत नाही.
मला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तसेच ज्यांनी या संपूर्ण भारतामध्ये चौऱ्याऐंशी हजार स्तूप निर्माण केले ते धम्मराजा सम्राट अशोक, त्याचप्रमाणे या बौद्ध धर्माला पुनर्जीवित करणारे विश्वरत्न विश्वभूषण महामानव बोधिसत्व संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच.